वर्षभर टिकणारी पौष्टिक आवळा कँडी. त्यासाठी सर्वप्रथम आवळा स्वच्छ धुवून पुसून 15 मिनिट वाफवून घेऊया. 15 मिनिटानंतर मग आवळा असा उरला आहे, म्हणजे आपले आवळे शिजले आहेत. थंड झाल्यावर फोडी करून घेऊया. 250 ग्रॅम आवळ्याकरता आपण 150 ग्रॅम साखर घेतली आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घेतले आहे. तिघं मिक्स करून घ्यायचे आहे आणि 2 ते 3 दिवस आपल्याला झाकून ठेवायचे आहे. दिवसातून 2 ते 3 वेळा हलवायचे आहे, नाहीतर बुरशी येऊ शकते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे स्किनसाठी आणि केसांसाठी आवळा अतिशय उपयुक्त आहे. अशा प्रकारे हलवल्यामुळे आवळा तुटत नाही. 2 ते 3 दिवसानंतर हे मिश्रण आपण गाळून घेऊया आणि खालचे जे पाणी असते ते पण अतिशय पौष्टिक असते, ते आपल्याला सरबतसाठी वापरता येईल. 2 ते 3 दिवस आपल्याला उन्हामध्ये सुकवायचे आहे, फार जास्त दिवस सुकवायचे नाही, नाहीतर कडक होऊ शकते. आपली पौष्टिक आवळा कँडी तयार आहे.